तक्रार केली होती. तो जो कर्व आहे तो धोकादायक आहे, तिथे एक सिग्नल आहे तो धोकादायक आहे, याची माहिती आमच्या मुलांनी सतत दिली होती. आज जर आम्ही सांगतोय की इथे घटना घडू शकते तर तुम्ही त्याच्यावर उपाययोजना प्रशासनाने करायला हवी. म्हणून मी सकाळपासून म्हणतो की याला जबाबदार प्रशासन आहे आणि प्रशासनामुळेच ही घटना घडलेली आहे, याच लोकांवर कारवाई झाली पाहिजे.
सर, मुंब्रा स्थानक देखील खचलेलं पाहायला मिळालं. ज्या ठिकाणी हा अपघात घडला त्यापासून काही अंतरावर स्थानक सुद्धा खचलेल्या अवस्थेत पाहायला मिळालं.
मी तुम्हाला पुन्हा सांगतो की रेल्वेची परिस्थिती खूप वाईट आहे. आपल्या मुंबई रेल्वेकडनं फक्त पैसे जमा करायचे काम केलं जातं, त्याच्या व्यतिरिक्त लोकांना काही सुविधा दिली जात नाही आणि मग अशा घटना घडतात आणि अनेक लोकांना जीव द्यावे लागतात. आज एवढी मोठी घटना घडली आहे म्हणून तुम्ही सगळे आलात, नाहीतर रोज एक दोन लोक रेल्वेमध्ये पडून त्यांचा मृत्यू होत असतो. तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की रोज कोणाच्या ना कोणाच्या घरामध्ये अशी घटना घडते, त्यांच्या घरातला माणूस जातो आणि याला जबाबदार रेल्वे आहे. पण लोकांचा नाईलाज आहे, त्यांना रोज कामाला मुंबईला यावं लागतं, नाही तर घर चालणार नाही. आणि त्यांच्या त्याच कमजोरीचा फायदा रेल्वे प्रशासन घेते. हे कुठे जाणार, हे रेल्वेला येणारच आहे अशी परिस्थिती आहे. अहो, आमच्या ठाणा स्टेशनची कॅपॅसिटी 1 लाख लोकांची नाहीये, पण तिथनं 10 लाख लोक प्रवास करतात. म्हणजे 2000 मध्ये जर 2 लाख लोक प्रवास करत असतील तर 2025 मध्ये 10 लाख लोक प्रवास करतात. रेल्वे स्टेशन तेवढंच, प्लॅटफॉर्म तेवढेच, रेल्वेची संख्या तेवढीच, मग उद्याला 8 लाख लोक प्रवास कशी करणार? तर अशाच प्रकारे करणार ना. सो जोपर्यंत या सगळ्यांची संख्या वाढली जात नाही तोपर्यंत एक तर तुम्ही तिकीट बंद करा, तुम्ही लोकांना ठरवून प्रवास करून द्या, नाहीतर असेच मृत्यू घडत राहणार.
सर, आपण देखील गेल्या काही दिवसांपूर्वी ठाणे स्थानकाचा पाहणी दौरा केला होता, त्यावेळेस रेल्वे मास्टरांनी
मी तुम्हाला सांगतो, 2 वर्षापूर्वी ते प्लॅटफॉर्मवर 2 वर्षापासून छतच नव्हतं, महिला पावसात तिथे भिजत उभ्या राहायच्या. आम्ही गेलो, आंदोलन केलं आणि 8 दिवसांनी त्या सगळं प्लॅटफॉर्म नीट करण्यात आलं. आता दरवेळेला आम्ही आंदोलनच करायची का?
सर, 15 डब्याचं देखील 10 वेळेला सांगितलेलं आहे, मात्र 15 डब्याच्या ट्रेन देखील नाहीयेत, कारण यांचे प्लॅटफॉर्म
प्लॅटफॉर्म छोटे आहेत यांचे. मी तुम्हाला सांगतो, यांनी फक्त पैसे कमवले, यांनी लोकांना सुविधाच दिलेली नाहीये. आज हे ठाणा स्टेशन आहे, तुम्ही जर बदलापूर अंबरनाथ या भागात गेलात ना, कळवा मुंब्रा बिमरा, तर तिथली परिस्थिती अजून भयानक आहे. मध्ये आमच्या राजूदादांनी एक फोटो ट्विट केला होता की अख्ख्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन मधनं चढता पण येत नव्हतं आणि बसता पण येत नव्हतं, फक्त ट्रेन येत जात होत्या आणि लोक अशीच मध्ये उभी होती. तर हे सगळं धोकादायक आहे. याच्यावर प्रशासनाने आता लक्ष दिलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या खासदारांनी लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर मृत्यूचा तांडव रोज होत राहील.